म्हाताऱ्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याचा विचार करत असाल तर ही कथा नक्की ऐका. ही कथा आहे एका मुलाची, ज्याच्या आयुष्यात यश, नोकरी, संसार सगळं होतं, पण तरीही मनात एक अपराधी भावना होती. ज्या आईवडिलांनी आपल्यासाठी संपूर्ण आयुष्य दिलं, त्यांनाच आपण आज सोयीसाठी दूर तर करत नाही ना? ही डोळ्यात पाणी आणणारी हृदयस्पर्शी सत्यकथा तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. आईवडिलांची सेवा करा, माणुसकी जपा, संस्कार विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत असे श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कधीकधी आयुष्यात असं काही घडतं जे बरोबर असतं, पण तरीही मन मान्य करत नाही. ही कथा आहे रमेश नावाच्या एका सामान्य मुलग्याची आणि त्याच्या आईवडिलांची. रमेश शहरात मोठ्या कंपनीमध्ये नोकरी करत होता. बायको, दोन लहान मुलं, भाड्याचं घर आणि धावपळीचं आयुष्य. गावात त्याचे आईवडील राहायचे. वडील एकेकाळचे कडक शिस्तीचे शिक्षक. आई संपूर्ण आयुष्य घर, संसार आणि मुलांसाठी घालवलेली. आज दोघंही म्हातारे झाले होते. वडिलांना गुडघेदुखी, आईचा विसरभोळेपणा, औषधं, डॉक्टर, काळजी सगळंच वाढत चाललं होतं. एक दिवस रमेशची बायको म्हणाली, दर आठवड्याला गावाला धावपळ करणं आता शक्य नाही. मुलांची शाळा, माझं ऑफिस, आपण दोघंही दमतोय. रमेश गप्प बसला. तिने पुन्हा हळूच विषय काढला. आजकाल वृद्धाश्रम खूप चांगले आहेत. चोवीस तास सेवा, डॉक्टर, आईवडिलांची काळजी नीट घेतली जाईल. हे शब्द रमेशच्या काळजात घुसले. त्या रात्री रमेशला झोप लागली नाही. त्याला आठवलं, लहानपणी ताप आला की आई अख्खी रात्र जागून बसायची. वडील सायकलवर बसून शाळेत सोडायचे. आपल्या इच्छेपेक्षा आधी मुलांचं भविष्य पाहणारे आई वडील. आणि आज तोच मुलगा त्यांना जागा शोधत होता. दोन दिवसांनी तो गावाला गेला. आई स्वयंपाक करत होती. वडील ओसरीत बसून वर्तमानपत्र वाचत होते. आई म्हणाली, बाळा आज अचानक कसा काय? रमेश गप्प. त्याने विषय काढलाच नाही, पण मनात वादळ सुरू होतं. संध्याकाळी आई चहा घेऊन आली. ती म्हणाली, रमेश, आजकाल आम्ही तुला त्रास देतोय ना? रमेश चकित झाला. आई पुढे म्हणाली, तू येतोस, औषधं आणतोस, पण तुझ्या डोळ्यात थकवा दिसतो. वडील शांतपणे म्हणाले, आम्ही समजतो बाळा, आजचं जग वेगळं आहे.
आई हळूच म्हणाली, तू जर आम्हाला कुठे ठेवायचं ठरवलं असेल तर अपराधी वाटून घेऊ नकोस. हे ऐकून रमेशचे डोळे भरून आले. आई पुढे म्हणाली, फक्त एकच इच्छा आहे, मरण येईपर्यंत तुझ्या डोळ्यात ओझं म्हणून नको पाहायला. त्या रात्री रमेशला झोप लागली नाही. त्याला बालपण आठवत होतं. आईचा पदर, वडिलांचा खांदा आणि त्याच्या मोबाईलमध्ये उघडलेली वृद्धाश्रमाची जाहिरात. दुसऱ्या दिवशी सकाळी आई देवपूजा करत होती. वडील शांत बसले होते. रमेश त्यांच्या पायाशी बसला आणि अचानक रडायला लागला. तो म्हणाला, माझ्या आईवडिलांना कोणत्याही वृद्धाश्रमाची गरज नाही, त्यांना फक्त आपल्या मुलाची गरज आहे. तो शहरात परतला. बायकोला सगळं सांगितलं. तो म्हणाला, घर लहान असेल, पैसे कमी असतील, पण माझे आईवडील माझ्यासोबत राहणार. कारण ज्या हाताने मला चालायला शिकवलं त्या हातांना आज मी आधार नाकारू शकत नाही. आज रमेशच्या घरात जागा कमी आहे, पण माणुसकी भरपूर आहे. आई रोज नातवंडासोबत हसते, वडील त्यांना गोष्टी सांगतात आणि रमेश पहिल्यांदाच मनापासून शांत आहे. वृद्धाश्रम चुकीचा नाही, पण आपल्या सोयीसाठी आईवडिलांना दूर करणं हे कधीच योग्य नाही. आज ते तुमच्यावर अवलंबून आहेत, कारण कधीकाळी तुमचं संपूर्ण आयुष्य त्यांच्यावर अवलंबून होतं. म्हाताऱ्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याआधी एकदा मनाला विचारा, आपण खरंच माणूस आहोत का? तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.